दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण उलवे नोड परिसरात मुंबईवरून मोठ्या प्रमाणात डेब्रिस आणि विविध प्रकारचा कचरा येत असल्याने उलवा तसेच संपूर्ण उरण तालुका वाळवीग्रस्त होण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. वेळेवर कारवाई न झाल्यास या डेब्रिससोबत येणाऱ्या वाळवीमुळे घरांची पडझड होणे, झाडांची हानी होणे आणि पुढील काळात पर्यावरणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता स्थानिकांनी व्यक्त केली आहे. या धोक्याची गंभीर दखल घेत सामाजिक कार्यकर्ते रमाकांत म्हात्रे व अलंकार कडू यांनी ट्रॅफिक विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले आहे. त्यांनी सांगितले की मुंबईवरून येथे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या डेब्रिज आणले जात आहे आणि त्याची कोणतीही तपासणी केली जात नाही. या डेब्रिजमध्ये विविध प्रकारचा कचरा मिसळलेला असल्याने त्यातून वाळवी जलद गतीने पसरत आहे. उलवा नोडमधील अनेक भागांत या वाळवीचा प्रभाव दिसू लागला असून स्थानिक नागरिक चिंतित आहेत. म्हात्रे आणि कडू यांनी याबाबत वरिष्ठ नेत्यांनी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. योग्य वेळी नियंत्रण न आणल्यास वाळवीमुळे उरण तालुक्यातील घरे, इमारती, झाडे आणि पर्यावरण यांचे मोठे नुकसान होईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. तसंच उरणमध्ये बाहेरून येणाऱ्या डेब्रीजवर तात्काळ बंदी घालून कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.